जय भीम दोस्तांनो, मी गायिका कविता राम. मी येते आपल्या बदलापूर शहरात सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रविवारी अ, बदलापूर वेस्टला घोरपडे मैदानात. या मैदानात भीम महोत्सवाचं अ, आयोजन केलं गेलेलं आहे आणि खूप मोठा असा हा कार्यक्रम होणार आहे, ज्यात मी खूप छान छान अशी गाणी घेऊन येत आहे तुम्हा सगळ्यांचं मनोरंजन करायला. उत्सव नात्यांचा बहुजनांच्या विचारांचा या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे ते प्रमुख आयोजक बदलापूर समाज आणि निमंत्रक आयुष्यमान श्री प्रवीण भाऊ राऊत हे आहेत. तर तुम्हा सगळ्यांची मी आभारी आहे. मी तर येतच आहे, तुम्ही सुद्धा या आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्या. चला तर भेटूयात सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रविवारी घोरपडे मैदान. भेटूयात. जय भीम.
नमस्कार, मी अपूर्वा नेमळेकर. मी येते सोळा फेब्रुवारी रोजी बदलापूर येथे बदलापूर बौद्ध समाज आयोजित भीम महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये उत्सव नात्यांचा बहुजनांच्या विचारांचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे आयुष्यमान प्रवीण भाऊ राऊत यांनी. मी येते या कार्यक्रमासाठी सोळा फेब्रुवारीला घोरपडे मैदान बदलापूर येथे. मी येते, तुम्ही पण नक्की या. धन्यवाद.
सर्वांना जय भीम. मी रॅपर विपिन तातड. मी येत आहे येत्या सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला भीम महोत्सव या कार्यक्रमात. ठिकाण घोरपडे मैदान, बदलापूर येथे. आयोजक प्रगतशील बौद्ध समाज बदलापूर शहर व ग्रामीण. प्रमुख निमंत्रक प्रवीण भाऊ राऊत. तर मी येत आहे भीम महोत्सव या कार्यक्रमात. तुम्ही पण या, भरभरून संख्येत या, रॅप ऐकू, माहोल करू, मजा करू.
सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घोरपडे मैदान, बदलापूर वेस्ट या ठिकाणी भीम महोत्सव उत्सव नात्यांचा बहुजनांच्या विचारांचा या कार्यक्रमासाठी मी येत आहे. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक बदलापूर बौद्ध समाज आणि प्रमुख निमंत्रक आयुष्यमान प्रवीण भाऊ राऊत साहेब यांच्या विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी कृपया माझ्या प्रिय रसिक बंधू आणि भगिनीनो, आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावं हीच आग्रहाची नम्रतेची विनंती करत आहे. मी येत आहे, आपणही याल अशी मी आशा बाळगतो. आपला आनंद शिंदे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय भीम. मी अभिनेता सुमित पुसावळे. मी येतोय बदलापूर येथे रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी भीम महोत्सव या कार्यक्रमात. उत्सव नात्यांचा बहुजनांच्या विचारांचा या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आहेत बदलापूर बौद्ध समाज व निमंत्रक आयुष्यमान प्रवीण भाऊ राऊत. भीम महोत्सव हा कार्यक्रम बदलापूर येथे घोरपडे मैदान अ, या ठिकाणी पार पडतोय. या कार्यक्रमाला मी येतोय, तुम्हीही नक्की या. जय भीम.